इचलकरंजीतील डीकेटीईच्या राजवाड्यात दिवाळीनिमित्त संतांच्या रचनांवर आधारित स्वर दीपोत्सव संतवाणी हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईमुळे राजवाडा उजळून निघाला होता. दरवर्षी दिवाळीनिमित्त इचलकरंजीतील डीकेटीई पंडित बाळकृष्ण बुवा संगीत साधना मंडळ आणि आपटे वाचन मंदिर यांच्या संयुक्त विद्यमानं संतांच्या रचनांवर आधारित स्वर दीपोत्सव संतवाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. संतांवर आधारित शास्त्रीय संगीत, भाव, भक्तिगीतं, सिनेगीतं यांची माहिती करून देणाऱ्या या कार्यक्रमात गिरीश कुलकर्णी, मृणाल देशपांडे, भार्गव कुलकर्णी, doctor Satish Datar, D D Kulkarni, Shivaji Lohar यांच्यासह डीकेटीईचे विद्यार्थी आणि बालवृंदांनी बहारदार गायनानं कार्यक्रमात रंग भरला. या कार्यक्रमासाठी राजवाड्याच्या प्रांगणात साकारलेली मेघडंबरी हुबेहूब रायगडावरील मेघडंबरीसारखी दिसत होती. चित्ताकर्षक पार्श्वभूमीवर कार्यक्रम अविस्मरणीय झाला. कार्यक्रमानंतर राजवाड्यावर लावलेल्या आकर्षक विद्युत रोषणाई, पणत्या, झुंबरांनी मुळातच सुंदर असलेला ऐतिहासिक राजवाडा अधिकच खुलला होता. कार्यक्रमाला डीकेटीईचे उपाध्यक्ष प्रकाश आवाडे, माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे, आमदार Rahul Awade, doctor A B Saundattikar, S D Patil, Swanand Kulkarni, U J Patil, Apte Vachan मंदिरच्या सुषमा दातार, डॉक्टर कुबेर मगदूम, डॉक्टर सुजित सौंदत्तीकर, बाबासाहेब चौगुले, मनोहर जोशी, आदित्य आवाडे, प्राध्यापक सचिन कानिटकर यांच्यासह आयोजक संस्थांचे पदाधिकारी, कलाकार, रसिक श्रोते उपस्थित होते.